हिंदी महासागरामध्ये भारतीय केमिकलवाहू जहाजावर ड्रोन हल्ला झालाय आणि या ड्रोन हल्ल्यानंतर जहाजाला आग लागली आहे. इराण समर्थित हुथी दहशतवाद्यांवर हल्ल्याचा संशय आहे. ड्रोनद्वारे हा हल्ला करण्यात आलाय. अमेरिकेच्या पेंटागॉनकडून जहाज हल्ल्यासाठी थेट इराणकडे बोट दाखवलं गेलंय. मुंबईतील MRCCला या संदर्भातली माहिती मिळताच बचाव मोहीम राबवण्यात आलेली आहे. कोस्टगार्डच्या जहाजाकडून सुद्धा तेलवाहू जहाजाला संरक्षण दिलं गेलेलं आहे. आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत दीपक आहेर यांच्याकडून. दीपक, काय नेमकं घडलेलं आहे? हल्ल्याची जबाबदारी सध्या कुणी घेतली आहे का?
आता पेंटागॉनने हा मोठा खुलासा केला आहे आणि पेंटागॉनकडून असं स्टेटमेंट येणं म्हणजे खूपच मोठं धक्कादायक आहे की भारतीय केमिकल वाहू जहाजावर जो ड्रोन हल्ला झाला होता तो ड्रोन हल्ला कुठून झाला होता त्याचं अजून ते गूढ होतं. परंतु आता पेंटागॉनने जे स्टेटमेंट दिलं आहे की इराण समर्थित हुत्ती दहशतवाद्यांनी हा ड्रोन हल्ला केल्याचं पेंटागॉनने स्टेटमेंट केलं होतं आणि सौदी अरेबियातून मंगलोरकडे हे जहाज निघालेलं होतं.
जी
तर त्यामुळे आता सध्या तरी कोस्ट गार्डनी या तेल वाहू जहाजाला संरक्षण दिलेलं आहे. परंतु आता याचे मोठे पॉलिटिकल जे इंटरनॅशनल पॉलिटिकल जे आहेत ते आता जे जे त्याचं सिक्रेट्स आहे ते उघडून येतील.
जी दीपक, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.